नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथल्या नगरपरिषदेचे तत्कालीन नगराध्यक्ष मोहनलाल माळी, तत्कालीन शहर नियोजन अधिकारी तथा सहाय्यक संचालक नगररचना कोल्हापूर प्रसाद एस गायकवाड आणि तत्कालीन उपनगराध्यक्ष अजय श्रीकांत थोरात यांनी आपल्या पदाचा दुरुपयोग करून बेकायदेशीररित्या परस्पर संगनमताने राजकीय हेतू पुरस्कार आणि वैयक्तिक लाभासाठी वडगाव नगर परिषदेच्या विकास आराखड्यामध्ये श्री हजरत पीरदेव बुरांचो तक्का बनपुरी देवस्थान, त्यांचे समाधीस्थळ तसेच कब्रस्थान या पवित्र जागेतून 12 मीटर रुंद रस्त्याचे आरक्षण प्रस्ताव टाकलेला आहे. तो धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक भावना भडकवणारा वडगाव नगर परिषदेच्या विकास आराखडा विरोधात आदिलशाह युसुफ फकीर यांनी न्यायालयात फिर्याद दाखल केली आहे, अशी माहिती त्यांनी दिली. याबाबत अधिक माहिती अशी की पेठ वडगाव इथं ऐतिहासिक प्राचीन धार्मिक स्थळ श्री हजरत पीरदेव पुरांसो तक्का बनपुरी देवस्थान यांचे समाधीस्थळ तसेच कब्रस्थान या ठिकाणी आहे. वडगाव नगर परिषदेचे तत्कालीन नगराध्यक्ष मोहनलाल माळी, तत्कालीन उपनगराध्यक्ष अजय श्रीकांत थोरात आणि तत्कालीन शहर नियोजन अधिकारी तथा सहाय्यक संचालक नगररचना कोल्हापूर प्रसाद एस गायकवाड यांनी आपल्या पदाचा दुरुपयोग करून बेकायदेशीररित्या परस्पर संगनमताने राजकीय हेतू पुरस्कार व वैयक्तिक लाभासाठी वडगाव नगर परिषदेच्या विकास आराखड्यामध्ये या धार्मिक जागेतून 12 मीटर रुंद रस्त्याचे आरक्षण प्रस्तावित केले आहे. हे समाजाच्या भावना भडकवणारे असून माननीय प्रथम वर्ग न्यायिक दंडाधिकारी वडगाव यांच्या न्यायालयात खासगी फौजदारी गुन्हा दाखल केला असून वरील आरोपी विरोधात भारतीय न्यायसंहिता कलम 196, 197, 298, 300, 301, 351 आणि जुना IPC कलम 166, 34 तसेच महाराष्ट्र म्युनिसिपल कौन्सिल ॲक्ट 1965 मधील संबंधित दंडनीय तरतुदी खालील गुन्हा नोंदवण्याची मागणी करण्यात आली आहे. यामध्ये कोणतेही सार्वजनिक नोटीस न देता, समाजाच्या प्रतिनिधींना न बोलवता, प्रत्यक्ष स्थळ पाहणी न करता आम्हास अंधारात ठेवून परस्पर निर्णय घेतला आहे. धार्मिक स्थळ, कब्रस्तान आणि समाधीस्थानातूनच रस्ता प्रस्तावित करून धार्मिक भावना दुखावलेल्या आहेत. देवस्थान इनाम जमीन असल्याचे सातबारावर स्पष्ट असतानाही सक्षम प्राधिकरणाची परवानगी न घेता बेकायदेशीर आरक्षण टाकले आहे. अजय थोरात यांच्या जमिनीपर्यंत जाणेस रस्ता नसल्याने सदर रस्त्याच्या आरक्षणाचे संगनमताने निर्णय घेतला आहे. समाजभावना भडकावून जातीय ठराव निर्माण करून सार्वजनिक सुव्यवस्थेला धोका निर्माण करणे अशा प्रकारचे उद्देश ठेवून आरक्षण टाकले आहे. त्यांनी केलेली कार्यवाही मुस्लिम समाजावर धार्मिक, मानसिक, सामाजिक दडपशाही व आर्थिक नुकसान पोहोचवण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप यावेळी आदिलशहा फकीर यांनी केला आहे. म्हणून सदर अन्यायाविरोधात न्यायालयात दाद मागण्यात आली असून लवकरच कारवाईची अपेक्षा असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले.
पेठवडगाव येथील ऐतिहासिक व प्राचीन धर्मस्थळ श्री हजरत पीर बुरानसाहेब तक्का बनपुरी देवस्थान यांच्या तुरबतीवर समाधीस्थळ तसेच कब्रस्तान यांच्या पावित्र्य जागेमधून त्या जागेच्या धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक भावना भडकवण्याचा वडगाव नगर परिषद विकास आराखडा 12 मीटर रुंदीचा रस्ता आरक्षण प्रस्तावित आरोपी मोहनलाल रामलाल माळी, तत्कालीन नगराध्यक्ष, वडगाव नगर परिषद वडगाव, प्रसाद एस गायकवाड, तत्कालीन शहर नियोजन अधिकारी तथा सहसंचालक नगररचना कोल्हापूर, श्री अजय श्रीकांत थोरात, तत्कालीन उपनगराध्यक्ष, वडगाव नगर परिषद वडगाव यांनी आपल्या पदाचा दुरुपयोग करून बेकायदेशीर परस्पर संगनमत, राजकीय हेतुपुरस्सर व वैयक्तिक लाभासाठी वडगाव नगर परिषद विकास आराखडामध्ये आराखडा समाविष्ट केलेला आहे. याबाबत पेठवडगाव प्राथमिक वर्ग न्यायालय दंडाधिकारी वडगाव यांच्या न्यायालयात खाजगी फौजदारी दाखल केली असून दाखल केलेली न्यायालयात फिर्याद तरी आम्हाला न्याय मिळावा.